अहिल्यानगर ढवळपुरी येथे 512व्या दिव्य धर्मयज्ञ दिनानिमित्त भव्य महासमागम. सेवा आणि भक्तीचा अनोखा संगम. दीपक गोसावी. नमस्कार. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील ढवळपुरी येथे दिनांक 4, 5, 6 नोव्हेंबर रोजी झालेल्या 512व्या दिव्य धर्मयज्ञ दिनाच्या निमित्ताने 3 दिवसीय महासमागम कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. नव्याने निर्माण होत असलेल्या आश्रमात लाखो भाविक आणि जगत समुदायासाठी कुठल्याही कमतरतेशिवाय भंडाऱ्याचे आणि व्यवस्थेचे अत्यंत भव्य आयोजन करण्यात आले, जे जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या आशीर्वादाचा व त्यांच्या शिष्यांच्या निस्वार्थ सेवेचा परिणाम असल्याचे स्पष्ट झाले. या धर्मयज्ञ सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक दाखल झाले होते. विशेष म्हणजे कार्यक्रमाच्या अनेक दिवस आधीपासूनच सेवेदार दाखल झाले होते. नंदुरबार जिल्ह्यातील सुमारे 230 सेवेदारांनी या सेवेत आपले मोठे योगदान दिले. मिळेल ते काम करणे व कुठल्याही कामास नकार न देणे या भूमिकेतून त्यांनी आपली क्षमता सिद्ध केली. त्यांच्या या निस्वार्थ सेवेची पुनरावृत्ती पाहून यापूर्वी संत रामपालजी महाराज यांनी देखील नंदुरबारच्या सेवेची दखल घेतल्याची आठवण ताजी झाली. कबीर साहेब म्हणतात, कबीर सेवा करणी सार है और न दूजा काम, मानुष से तो देवता हुए करत नहीं काम. अर्थ, कबीर साहेब म्हणतात की निस्वार्थ सेवा करणे हेच सर्वात महत्त्वाचे कार्य आहे, दुसरे काहीही नाही. निस्वार्थ सेवा केल्यामुळे मनुष्य देखील देवत्व प्राप्त करू शकतो. राज्यभरातून एवढ्या मोठ्या संख्येने भाविक येऊनही भंडाऱ्याची किंवा सेवेची कोणतीही कमतरता जाणवली नाही. यामुळेच संतवचन पलटे नाही, पलट जाये ब्रह्मांड या श्रद्धेवर भाविकांचा विश्वास अधिक दृढ झाला. कबीर साहेब म्हणतात, जहाँ दया तहाँ धर्म है, जहाँ लोभ वहाँ पाप, जहाँ क्रोध तहाँ काल है, जहाँ क्षमा तहाँ आप परमात्मा. याचा अर्थ असा की जिथे दया आहे तिथे धर्म आहे, जिथे लोभ आहे तिथे पाप आहे. या महासमागमात दिसून आलेली निष्काम सेवा आणि भंडारा हेच भक्तांच्या हृदयात असलेली दया आणि परोपकाराचा धर्म दर्शवते. कार्यक्रमात आलेल्या प्रत्येक भक्ताचे स्वागत सतसाहेब म्हणून केले जात होते आणि प्रत्येक जण दरबारासमोर दंडवत प्रणाम करून भंडाऱ्यासाठी जात होता. शिस्तीचे आणि भक्तीचे हे विलोभनीय दृश्य पाहून उपस्थितांच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. भक्तांनी केवळ बाह्य कर्मकांडात न अडकता मनाला शुद्ध करून भक्ती केल्याचे हे उदाहरण होते. कबीर साहेब म्हणतात, माला फेरत जुग भया, फिरा न मन का फेर, कर का मन का डार दे, मन का मन का फेर. याचा अर्थ असा की नुसती माळ फिरवून युग लोटले, पण मनाचे परिवर्तन झाले नाही. हातातली माळ बाजूला ठेवून दे आणि मनाच्या माळेचे दाणे फिरव, म्हणजेच मन शुद्ध कर व सद्गुरूंच्या वचनावर श्रद्धा ठेव. या 3 दिवसांच्या कार्यक्रमासाठी 36 जिल्ह्यांचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते, ज्यामुळे आलेल्या भक्तगणांना कोणतीही अडचण जाणवली नाही आणि उत्कृष्ट सेवा देता आली. संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने आणि शिष्यांच्या निस्वार्थ सेवा सुमिरण दान वृत्तीमुळे हा महासमागम अत्यंत यशस्वी आणि प्रेरणादायक ठरला.